हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या मोठ्या टिप्स आहेत गृहिणींना रोजच्या वापरामध्ये भरपूर फायद्याच्या ठरतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि सर्वात आधी 2-3 दिवस व्हिडिओ नाही आले कारण की तब्येत ठीक नव्हती. मायग्रेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे एकदा डोकं दुखायला लागलं ना की 2-3 दिवस दुखतच राहतं. तर माझं डोकं दुखत होतं आणि आता आम्ही हॉस्पिटलला जाण्याची तयारी करतो म्हणून सात्विकला सुद्धा तयार करून ठेवला आहे, कारण की त्यालासुद्धा दाखवायचं आहे. आणि आता हॉस्पिटलला जायचं म्हटलं की घरातले आवरावर असते, सकाळी लवकर निघायचं होतं, त्याच्यामुळे सकाळचा नाश्ता वगैरे केला. आणि दुपारी कधी येईल काही सांगू शकत नाही, कारण का हॉस्पिटलला गेलं की नंबर असतात आणि कधी नंबर लागतो काहीच माहिती नसतं, उशीर होतो यायला. म्हणून थोडासा स्वयंपाकसुद्धा बनवून ठेवला आहे, म्हणजे कणिक मळून ठेवले आणि चण्याची भाजी करायची आहे, त्याच्यामुळे चणे उकडून ठेवलेत. आता ही नाश्त्याची जी भांडी साफ केली होती ना, तर ती लावून वगैरे घेते. रुद्राच्या पप्पाने फोन केला की आम्हाला निघायचं आहे. त्याने सांगितलं की ज्यावेळेस डॉक्टर येतील त्यावेळेस मी तुला फोन करून सांगेल, कारण का हॉस्पिटल जवळ आहे, त्याच्यामुळे लगेच मी जाईल त्यांचा फोन आल्यानंतर. तर आता घरातली आवराआवर करते थोडीफार, जोपर्यंत त्यांचा फोन येत नाही ना तोपर्यंत घरातली ही छोटी मोठी मी कामं करून घेते. कारण की घरातली काही कामं अशी असतात ना की आज करेल उद्या करेल असं म्हणून ती राहून जातात आणि त्यांच्यासाठी वेगळा आपल्या रोजच्या कामातून वेळ काढावाच लागतो. तर आता इथे ना मी निवांत होते, म्हणजे बाकीची कामं घरातली रोजची असतात ना तर ती आवरलेत, म्हणजे कपडे वगैरे सगळं धुवून घेतलं आहे, कचरा वगैरे सगळं काढून घेतला आहे. आता लादी पुसायची राहिली तर ते संध्याकाळच्या टायमाला मी पुसेल, म्हणून आता निवांत होते. तर म्हटलं की हे बाळाचं टेडी वगैरे थोडेसे फाटले होते आणि एकदा त्यातलं कॉटन निघायला लागलं ना आणि शिलाई निघायला लागले की पूर्णपणे ओसून जातं. तर आता ते शिवून घेतलं. आणि पिलो कवरसुद्धा माझे 2-3 फाटले होते, तर ते सुद्धा मी अशाच कपाटामध्ये भरून ठेवलेलं. म्हटलं ज्यावेळेस निवांत असेल त्यावेळेस मी हे करेल. आणि हे कुशनची कवरं आहेत ना, तर ते मी मीशोवरून मागवलेले, दिसायला खूप छान दिसतात, लुक एकदम मस्त येतो. तर मी असं बेडवरती ठेवते. आता इथे काही सोफा वगैरे नाही आहे आणि त्याच्यामध्ये ना मी वेगळं कॉटन काही मागवलेलं नाही आहे, कारण का आम्ही बाहेर इकडे तिकडे फिरतो, कमीत कमी सामान आमचं कसं होईल त्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर आता इथे पंजाबमध्ये ना भरपूर गरमी आहे आणि थंडीतले जे आपले कपडे असतात ना, बेडशीट, ब्लँकेट, छोटा छोटा कंबल, तर त्या ना अशा इकडे तिकडे कुठे न ठेवता ह्या पिलो कवरमध्ये मी भरून ठेवलेत. म्हणजे आपले पिलो पण झाल्या आणि बेडशीट, कंबळ त्यांनासुद्धा एक सेफ्टी झाली, म्हणजे धूळ वगैरे जाण्याचा काही प्रश्नच नाही. आता इथे हे पिलो कवर फाटलं होतं तर ते शिवून घेतलं आहे, नाहीतर जर लक्ष नाही दिलं की आणखी आणखी फाटत जातं, कारण का हे जे आपण रेडीमेड कपडे घेतो त्याला एक एकच शिलाई असते, त्याच्यामुळे मशीन असेल तर आपण दोन मारू शकतो. आता इथे मशीन नाही आहे, त्याच्यामुळे मी हातानेच शिवून घेतलं. आणि ह्या छोट्या छोट्या कंबल होत्या माझ्याकडे, कारण का आता लहान बाळ घरामध्ये आहे म्हटल्यानंतर ना भरपूर छोट्या छोट्या कंबल झाल्या होत्या, तर त्या मी ह्या अशा भरून ठेवलेत. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या कंबल आहेत ना, तर आता त्यानंतर काहीच उपयोगाला येणार नाही आहेत, कारण का सात्विकसुद्धा मोठा होत चालला आहे, त्याच्यामुळे त्यांचा वापर एक चांगल्या प्रकारे इथे होतो आहे. आणि बेडलासुद्धा एक मस्त लूक येतो आहे, कारण की इथे सोफा तर नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्या बेडवरती ठेवते. आणि आता सात्विकसुद्धा झोपला आहे, तर मी आले दुसरं काम करायला, बाहेर गेले होते. तर हे ना ओरडत होतं, एका खड्ड्यामध्ये त्याच्या मम्मीने त्याला आणून ठेवलं होतं. जाऊन बघितलं तर एकच होतं, मला असं वाटलं आणखी असतील, तर एकच होतं, म्हणून त्याला मी घेऊन आले आणि आता दूध देते. दिवसभर इथेच राहिलं होतं ते, दूध वगैरे पिलं आणि नंतर रात्रीची त्याची मम्मी त्याला घेऊन गेली. दुसऱ्या दिवशी दुसरंसुद्धा आणून ठेवलं तिने. आणि आता इथे ना मी आले परत घरामध्ये, तर ह्या पिशवीमध्ये पिशव्या किंवा जे जुने कपडे असतात ना, जुने कपडे मी कधीच फेकून देत नाही, त्याचा वापर घरामध्ये भरपूर होतो. लादी पुसण्यासाठी कपडे लागतातच, किचनमध्ये आपल्याला कपड्याचा वापर लागतोच, किंवा घरातल्या इतर सुद्धा दुसऱ्या गोष्टी साफ करण्यासाठी कपडे आपल्याला लागतात. त्याच्यामुळे कपडे न फेकता मी एका पिशवीमध्ये हे असं भरून ठेवलं होतं. म्हटलं ज्यावेळेस टाईम भेटेल ना त्यावेळेस हे सगळं व्यवस्थित लावून ठेवेल. तर आज मला टाईम भेटला आहे म्हणून मी हे लावून घेते. आणि घरामध्ये पिशव्यासुद्धा आपल्या भरपूर छोट्या मोठ्या होऊन जातात. तर आता ह्या पिशव्या मला तर कामाला येतात, कारण की आम्हाला महिन्यातून एकदा राशन घ्यावं लागतं, त्याच्यामुळे ह्या अशा छोट्या मोठ्या निघणाऱ्या पिशव्यांना मी जपून ठेवते. आणि भाजी फळं वगैरे आणले की त्याच्यासुद्धा पिशव्या निघतात, तर त्या थोड्याशा ओलसर असतात म्हणून मी त्या कचऱ्यासाठी वापरते. पण ह्या सुक्या पिशव्या आपल्याला कोणत्या ना कोणत्या कामाला उपयोगाला येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित ठेवायच्या. काही वेळेस असं होतं, ज्यावेळेस आपल्याला पाहिजे ना त्यावेळेस पिशव्यासुद्धा नाही मिळत, म्हणून मी अशा भरून ठेवते, कारण का कधी ना कधी रुद्राचे पप्पा मार्केटला गेले की त्यांना पिशवी लागतेच, म्हणून 1-2 पिशव्या चांगल्या मी अशा बाहेर काढून ठेवलेत. आणि मोठ्यासुद्धा 2-3 पिशव्या होत्या, तर मी त्या आता धुवायला बाहेर काढलेत. आणि ही कपडे कॉटनचे सहसा मी सगळे जपून ठेवते. माझे जुने ड्रेस म्हणा, गाऊन किंवा जुने टॉवेल झालेले असतात ना, तर ते मी फेकून नाही देत, त्याचा वापर करूनच घेते. घरामध्ये मला जुने कपडे भरपूर लागतात, कारण का एकाच कपड्याचा मी जास्त महिने वापर नाही करत, म्हणजे 2 महिने किंवा 1.5 महिने तेवढंच वापरते आणि मग ते फेकून देते, कारण का जुने कपड्यांचा वाससुद्धा लगेच यायला लागतो, त्याच्यामुळे थोडंसं वापरायचं आणि फेकून द्यायचं. तर आता इथे बेडशीट वगैरे व्यवस्थित करून घेते आणि बाकी दुसऱ्या कामाला लागते. तर हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, फोन काही आला नाही आणि बऱ्याच वेळानंतर फोन आला की डॉक्टर काही आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे माझं हॉस्पिटलला जाणंसुद्धा राहिलं. म्हणून मी आता ही जी बाकीची कामं आहेत ना तर ती करून घेते. आता हे जे कपडे मी व्यवस्थित ठेवलेले त्यातले 2-3 कपडे काढलेत, म्हणजे गाऊन किंवा कॉटनचा प्लाझो, तर त्याच्या आता व्यवस्थित कट करून घेते.
तर आता इथे कट करतानासुद्धा ना किचनमध्ये एकदम छोट्या साईजचे पीस करून घेते, कारण का किचनमध्ये भरपूर कपडे लागतात, त्याच्यामुळे छोटे छोटे पीस करून घेते आणि छोटेच लागतात किचनमध्ये. आता बाकी लादी वगैरे पुसण्यासाठी थोडासा जाड कपडा किंवा थोडीशी मोठी साईज. आता हे थोडेसे नॉर्मल कॉटन आणि पातळ जे कपडे असतात ना तर ते सहसा मी किचनमध्येच वापरते आणि जे एकदम जाडसर कपडे असतात ना तर ते लादी वगैरे पुसण्यासाठी किंवा पाय पुसण्यासाठी सुद्धा मी मॅक्सी जाड किंवा जे जाड टॉवेल असतात ना त्याचा वापर करत असते. तर आता इथे कपडे कट करून ठेवले आणि एका बास्केटमध्ये भरून ठेवते, म्हणजे ज्यावेळेस मला पाहिजे ना त्यावेळेस मी इझिली घेऊ शकते. आता हे इतके कपडे कट करून मी घेतलेत. तर चला आता पुढचं काम. सुट्टीवरून आल्यानंतर बॅग मी अशीच ठेवले, कारण का बेडच्या खाली जर ठेवली ना तर एकतर पसारा होऊन जातो, खाली काही येतं तर ते काही दिसण्यात येणार नाही, त्याच्यामुळे आम्ही बेडच्या खाली सहसा काहीच ठेवायला मागत नाही. आणि आता ही बॅग मी इथेच एका कपाटावरती वरतीच ठेवले. आता तिला कवरसुद्धा नाही बनवलं, तर धूळ भरपूर येऊन बसते. आता त्याच्यावरती काही ना काहीतरी टाकायलाच पाहिजे. आणि बाकी बाळाची स्लीपिंग बॅगसुद्धा धुवायची होती किंवा मी ट्रॅव्हलिंगमधून ही जी बॅग बाळासाठीच घेतली होती मी सगळं सामान ठेवण्यासाठी, तर ती सुद्धा धुवायची राहिली होती. तर आता ते धुवायला काढले, मशीनला लावते. रोजच्या कपड्यांमध्ये तर टाकू शकत नाही, त्याच्यामुळे ते राहून गेले होते. तर आता खास त्याच्यासाठी मी मशीन लावते दोन कपड्यांसाठी. आणि बाकी ज्या दोन पिशव्या काढलेत ना तर त्या थोड्याशा जाड आहेत आणि जास्त मळलेत, तर जास्त कपडे मळलेले मशीनमध्ये नाही निघत, नॉर्मल मळलेलेच कपडे निघतात. मी भरपूर वेळा बघितले, त्याच्यामुळे ते वेगळ्या बकेटमध्ये मी भिजत घालते आणि अर्धा एक तासानंतर त्या धुवून काढेल. वॉशिंग मशीनचा फायदा जरूर होतोय, पण जास्त मळलेली कपडे असतील ना तर ते बिलकुल निघत नाहीत. आपली रोजची आणि कमी मळलेली कपड्यांसाठीच मशीन फायद्याची आहे, कारण का मी बऱ्याच वेळा बघितले, त्याच्यामुळे जे मळलेली कपडे असतात ना ती मला अशी भिजत घालून साफ करावी लागतात. आता मी परत आले घरामध्ये, कपडे वगैरे भिजत घातलेत, मशीन लावले. आणि आता हा जो स्पेस आहे ना, म्हणजे मी जिथे देव लावले तर देवांच्या वरच्या साईडला छोटासा स्पेस आहे, तिथे खूप पसारा झाला आहे. आणि तिथे मी सगळं पावडर वगैरे किंवा आपलं रोजच्या वापरातले जे असतात ना मेकअपचं, तर ते ठेवलं होतं. आणि ते रुद्राला घ्यायला मुश्किल होतं, कारण का तिचा हात काही वरती पोचत नाही. आणि भांडीसुद्धा ठेवली होती, म्हणजे रोजच्या वापरात न येणारी भांडी मी इथे आणून ठेवलेली, मोठा कुकर वगैरे किंवा इडलीचं भांडं कधीतरी लागतं, तर ते सुद्धा मी इथेच आणून ठेवलेलं. आता इथे ना मी खाली पेपर टाकून घेते, कारण का धूळ भरपूर येते. अगदी 8 दिवसानंतर साफ करायला केलं ना तरी भरपूर धूळ निघते इथून. आणि ही जी कमी वापरात म्हणजे रोजच्या वापरात न येणारी भांडी मी इथे आणून ठेवलेत किंवा देवाची भांडी वगैरे असतील तर ते व्यवस्थित लावून घेतले. आणि आता हे ओपन वेगळं दिसते, त्याच्यामुळे तिथे छोटासा पडदा लावून घेणार आहे. आणि देवांचीसुद्धा मला जागा बदलायची आहे.
आणि जागा बदलून ठेवणार तरी कुठे हा सुद्धा प्रश्न पडतो, कारण का रूम इतक्या छोट्या आहेत ना. एक रूम तर आमचा बेडरूम, दुसरे छोटासाच एकदम किचन आणि बाकी हीच रूम आहे. तर ह्याच्यामध्ये इतका पसारा झाला आहे, म्हणजे कपाटं किंवा जे आमचे 2 बॉक्स आहे तर ते ठेवलेत, आणखी त्याच्यामध्ये एक बेड आहे, म्हणजे खूप सारा पसारा झाला, खूप सारं सामान ह्या रूममध्ये येऊन बसलं आहे. तर आता बघेल ना तर एखादं देवघरच मी घेऊन टाकेल छोटंसं देवांसाठी. आणि आता हे जे रोजच्या वापरात लागणारे, नेहमी लागणारे पावडर, तेल वगैरे, तर ते सगळं ना खालच्या साईडलाच ठेवते. आता देवांच्याच बाजूला ठेवलं आहे, दुसरा पर्यायच नाही आहे. तर रुद्राचा हात इझिली तिथे जाऊ शकतो, नाहीतर नेहमी तिला जर कोणती वस्तू पाहिजे असेल ना तर प्रत्येक वेळेस ती मला आवाज द्यायची, मम्मी मला हे दे, मम्मी मला ते दे. त्याच्यामुळे मी ते आता खाली ठेवले. आणि आता ही रूम थोडीशी मी साफ करून घेतली. मला जसा टाईम भेटतो ना तसं मी माझं घर साफ करत असते. मी वेगळा टाईम काढून किंवा सगळे हातातली कामं टाकून ती रूम मी साफ करत बसले असं माझं कधीच होत नाही. कारण का रोजची आपली घरातली जी कामं असतात ना तर ती करून थोडी थोडी मी ह्या अशी निघणारी एक्स्ट्राची कामं करत असते. आता आज मी ही रूम साफ केले, म्हणजे हा कप्पा साफ केला आहे, तर 8 दिवसानंतर परत मी तिथे येतेच, म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसरं काम, तिसऱ्या दिवशी तिसरं काम असं करत असते. आणि 8 दिवसानंतर आल्यानंतर तिथे भरपूर सारा पसारा झालेला असतो. 8 दिवसात बऱ्याच गोष्टी घडतात, धूळसुद्धा येते आणि आपल्या हाताने इकडे तिकडे वस्तूसुद्धा झालेल्या असतात. तर आता मशीनला लावलेले कपडे बघते व्यवस्थित निघालेत का, कारण का हे ट्रॅव्हलिंगमध्ये ना थोडंसं मळलेलं, जास्त काही खराब नव्हतं झालं. आणि कलरसुद्धा असे आहेत की जरा जरी मळलं ना तरी लगेच दिसण्यात येतं, त्याच्यामुळे आता मशीनलाच लावले होते तर थोडंसं बऱ्यापैकी निघाले. जितकं हाताने आपण धुतो ना तितकं तरी व्यवस्थित नाही निघाले, पण असो आता इतका टाईम नसतोच आपल्याला, लहान बाळ बघून घरातली ही बाकीची कामं, ही एक्स्ट्राची कामं निघणारी, तर बराच टाईमसुद्धा जातो. स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो, कधी दिवस जातो कळत नाही लहान बाळ घरामध्ये असल्यानंतर. तर आता हे उन्हामध्ये मी सुकायला ठेवते. आता पंजाबमध्ये कडक ऊन आहे, म्हणजे 1-1.5 तासामध्ये कपडे मस्त सुकून निघतात. मशीनला जर कपडे लावले तर अगदी 15-20 मिनिटातच कपडे सुकलेली मिळतात आपल्याला. आता घरामध्ये आले आणि बाहेर ते जे कुत्र्याचं पिल्लू आहे ना ते इतकं ओरडतंय, कारण का बाहेर त्याला मी दूध दिलं होतं आणि तिथे आलेत मुंगळे, तर ते मुंगळे त्याला चावत होते तोंडाला, हातापायाला, आणि एकदम छोटा बेबी आहे, त्याला कसं काढता येणार, तर ते नुसतं ओरडत होतं म्हणून मी जाऊन ते काढलं. आणि दूध तर त्यांनी भरपूर पिलं होतं, त्याच्यामुळे काढल्यानंतर त्याला थोडंसं बरं वाटलं आणि ते निवांत खुर्चीच्या पाठच्या साईडला जाऊन बसलं आहे. आणि आता इथे माझा सात्विकसुद्धा उठला आहे, तर त्याचे आता कपडे वगैरे काढून ठेवते. त्याला डिस्टर्ब नाही केलं कारण का तो झोपला होता, त्याच्यामुळे मी त्याचे शूज वगैरे नाही काढले. आणि आता त्याचे कपडे वगैरे काढते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.